मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे.
अहिल्यानगरमध्ये जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट स्वाती जाधव यांच्या वतीनं पारंपरिक हळदी कुंकू समारंभ अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. या सोहळ्यात केवळ सणाचा आनंदच नव्हे तर महिलांना आरोग्य, स्वसंरक्षण आणि कायदे याबाबत जागरूक करण्यावर भर देण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊंच्या प्रतिमेस वंदन आणि दीप प्रज्वलनाने झाली. अध्यक्षस्थानी जिजाऊ ब्रिगेड प्रदेश कार्याध्यक्ष राजश्री शितोळे होत्या, तर प्रदेश सहसंघटक डॉक्टर कल्पना ठुबे यांनी जिजाऊ वंदना सादर केली. सुरभी हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर सुलभा पवार यांनी महिलांच्या आरोग्यासंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती दिली, तर criminal lawyer advocate Sneha Lokhande यांनी महिलांच्या हक्क आणि कायद्यांवर मार्गदर्शन केले.
ही चुलबुल यापर्यंत यापर्यंत मर्यादित न राहता आज प्रत्येक क्षेत्रात स्त्रीने आपले अस्तित्व निर्माण केले आहे. पण हे अस्तित्व निर्माण करत असताना ती अनेक प्रश्नांना सामोरे जाते. ती काम करत असताना तिचे आरोग्य तसेच स्वसंरक्षण असो किंवा तिला तिच्या हक्काची जाणीव असो, ती सुद्धा करून देणं गरजेचे आहे जर ती कधी विसरली असेल, कारण की घरच्यांचं करता करता ती स्वतःकडे लक्ष द्यायचं पूर्णपणे विसरून जाते. की तिचा एच बी कमी झाला असेल, ब्लड ज्यावेळेस ती कुठेतरी काहीतरी मेडिकली हे होत असेल त्यावेळेस त्या गोष्टी लक्षात येतात. ही तळागाळापर्यंत पोहोचली गेली पाहिजे आणि सगळ्यांना धरून चालायचं आहे, सगळ्यांच्या हातात हात धरून चालायचं आहे. स्त्री शक्तीची ताकद काय आहे ना ती खरंच कळाली पाहिजे. जिजाऊ मासाहेब ह्या सगळ्यांच्या होत्या, अभिमानाने सगळ्यांनी जिजाऊ मासाहेबांच्या याच्यामध्ये विचारांवरती चालून आपल्याला एक संगतीने काम करायचे आहे. मी दोन शब्द बोलू इच्छिते. वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे. जय जिजाऊ. सगळ्यांना जय जिजाऊ. पुन्हा एकदा.
जिजाऊ ब्रिगेडमध्ये अतिशय चांगलं काम ज्यांनी दहा वर्ष केलं जिल्हा अध्यक्ष म्हणून आणि त्यांचा काळ माझ्याबरोबर गाजवला. मी तेव्हा विभागीय अध्यक्ष होते जिजाऊ ब्रिगेडची. अशी माझी मैत्रीण सुरेखाताई भोसले, यांना आम्ही आज नियुक्तीपत्र देत आहे, विभागीय उपाध्यक्ष नाशिक आणि अहिल्यानगर याच्यासाठी.
यावेळी जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं शहीद जवानांच्या पत्नी आणि एकल महिलांचा विशेष सन्मान करण्यात आला. स्त्रिया केवळ चूल मुलापुरत्या मर्यादित न राहता यशाची वाटचाल करावी, असं ॲडव्होकेट स्वाती राजेंद्र जाधव यांनी सांगितलं. यावेळी रेश्मा आठरे, माया जगताप, चंद्रकला कळमकर, अनिता काळे, प्राची कळमकर, करुणा काळे, सुरेखा चेमटे, पजया भोकरे, उज्ज्वला कळमकर, उर्मिला मुळे, डॉक्टर ज्योती पाटील, संगीता धामणे, अर्चना अनभुले, वर्षा, दीपिका, स्वाती राजे भोसले, सुरेखाताई भोसले, नलिनी गायकवाड, भारती औटी, उर्मिला कदम, उषा काळे, ॲडव्होकेट अनुराधा येवले, कविता दरंदले आणि इतर विविध क्षेत्रातील पाचशेच्या वर महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनाली वाघमारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन कार्याध्यक्षा योगिता कर्डेले यांनी मांडले. महिलांसाठी जिजाऊ ब्रिगेडमध्ये सदस्य नोंदणी सुरू असून इच्छुकांनी ॲडव्होकेट स्वाती जाधव यांच्याशी संपर्क साधावा, असं आवाहन यावेळी करण्यात आले. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.